गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल आणि स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, छान सकाळपासूनच Vlogला आता सुरुवात केलेली आहे आणि दारामध्ये मस्त अशी रांगोळी काढून घेतली, कारण आतमध्ये मोना जरा कामात होती. तर इकडे तिचा नाश्ता वगैरे बनवणं सुरू होतं आणि मध्ये मध्ये अपेक्षाची लुडबुड सुरू आहे, कारण तिच्या फरमाईशवर आज ना मॅगी बनवून राहिलेली आहे आणि सगळ्यांसाठी उपमा बनवत होती मोना. तर इकडे मॅगी वगैरे रेडी झालेली होती आणि अपेक्षा मग त्यांच्यासाठी प्लेटमध्ये मॅगी वगैरे काढत होती. तर श्रवण, अपेक्षा आणि सक्षम तिघांनी मॅगी घेतली. श्रवणला तशी विशेष आवडत नाही मॅगी, थोडी खाल्ली त्यांनी आणि नंतर मग त्यांनी उपमाच खाल्ला होता. कधी कधी त्याच्या मूडवर असतं, आवडलं तर खात होतो, नाहीतर मग नाही खात. तर ही बाल्कनी मी तुम्हाला दाखवलीच नव्हती. तर या बाल्कनीमध्ये ना खूप छान अशी झाडं ठेवलेली आहेत. खूप सुंदर वाटत होती ती झाडं. आणि छान असं इथे बघा मनी प्लांटचा वेलही खूप सुंदर असा ठेवलेला होता तिने. तर इकडे मुलांचा वगैरे नाश्ता झाला, त्यानंतर मग आम्हीही सगळ्यांनी मिळून नाश्ता वगैरे करून घेतला. आणि तेवढ्यातच मग श्रवणचा ना एक गेम ऑनलाईन आलेला होता, जो की बिझनेस गेम होता. तर तोच ते खेळत होते, म्हणजे सक्षम आणि अपेक्षा त्याला सांगत होते की कसं खेळायचं वगैरे. आणि थोड्याच वेळाने मग बघा आंघोळी वगैरे झाल्या, सगळे फ्रेश झाले आणि इकडे बहीण भावांची मस्ती सुरू आहे आणि इकडे आई पूजा वगैरे करत होत्या. आणि नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग मोना आणि मी थोडं बाहेर जाऊन आलो होतो. काही भाजीचं वगैरे आणायचं होतं, कारण सायंकाळी आमची ट्रेन आहे आज, सायंकाळी नाही रात्री. तर त्यासाठी थोडं भाजीचं वगैरे हवं होतं, तर ते सगळं घेऊन आलो होतो. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाला होता आमचा आणि मग थोडा वेळ होता म्हणून मग थोडं इथे आम्ही आलो होतो मार्केटला परत. तर थोडीफार आमची भाऊबीजची शॉपिंग वगैरे राहिलेली होती, तर तीच आम्ही इथे करून घेतली. तर छान असं कलेक्शन होतं इथे. आणि मग घरी आलो, त्यानंतर जेवणं वगैरे झाली, थोडा वेळ आराम वगैरे केला आणि मग 4 वाजता आता आम्ही ना सगळे रेडी होऊन गायत्री मातेच्या मंदिरात निघालो होतो. तर इथे Bangalore मध्ये मोनाच्या घरापासून साधारण 3 किलोमीटरवर वगैरे हे सेंटर आहे. तर 3 फ्लोअरची अशी ही बिल्डिंग आहे. तर भरपूर अशा छान पुस्तकं वगैरे तिथे वाचण्यासारख्या होत्या लायब्ररीमध्ये ठेवलेल्या छान. आणि मग गायत्री मातेचं दर्शन वगैरे घेतलं. तर जसं की मी याआधी जेव्हा मोना आली होती माझ्याकडे तेव्हाही सांगितलं होतं की तिच्याकडे गायत्री मातेची सेवा आहे. तर प्रत्येक संडेला ते सगळेच घरचे इथे येत असतात सेंटरवर आणि त्यांच्याच्यानी जेवढी सेवा देणं होईल तेवढी सेवा तिथे देत असतात. तर आणि जे काही गायत्री परिवाराशी जुळलेले आहेत इथे राहणारे, तर ते सगळेच संडेला इथे येत असतात. त्यांच्याच्यानी जसं जमेल तसं जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ तिथे देत असतात आणि शक्य होईल तितकी सेवा ते करत असतात. कारण रोज काही शक्य होत नाही, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी जेवढं जमेल तेवढं ते सेवा देत असतात. आणि आता मग आम्ही आलो होतो टॉप फ्लोअरला, अगदी वरच्या साईडला.
ब्रह्मकमळचं आहे ना हे फुल? इथे लागून आहे ना, टमाटर लागलेले आहे. भरपूर झाड आहे. अच्छा, हा तू टाकते नेहमी, इथे राहते ते.
तर इथे नेहमी वरच्या भागाने जिथे आता आम्ही आलेलो होतो अगदी टॉप फ्लोअरला, तर इथे नेहमी हवन वगैरे होत असतात. तर तेच मोना आम्हाला सगळं सांगत होती. आणि झाडं बघा, खूप सुंदर सुंदर अशी फुलांची झाडं इथे लागलेली आहे. तर ते बघून माझा मोह काही आवरला नाही, म्हटलं चला तुमच्यासोबतही ते सगळं शेअर करूया. आणि झाडं फुलं बघून कुणाचं मन प्रसन्न नाही होणार. अगदी मस्त प्रसन्न वाटत होतं. वर आलो होतं तर छान अशी हवा पण सुरू होती अगदी. तर हे आहे इथलं किचन, जिथे की सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे बनत असतो. तर या ज्या ताई तुम्हाला इथे किचनमध्ये दिसत आहे, तर त्याच या सगळ्या किचनचं जे काही मॅनेजमेंट आहे ते सगळ्या गोष्टी हँडल करत असतात. आणि ही त्यांची मुलगी आहे
भाग्य.
म्हणजे संडेला जे कोणी येतात सगळे सेवा द्यायला त्यांच्यासाठी, परत जे गेस्ट वगैरे येत असतात इथे, ज्यांची इच्छा राहिली तर ते कधी थांबत वगैरे असतात, तर त्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे त्या किचनमध्ये बनत असतो. इथे परत एक मोठा हॉल आहे आणि आजूबाजूला बेडरूम वगैरे पण आहेत छान, येणाऱ्या पाहुण्यांना थांबण्याकरिता वगैरे. तर खूप छान अशी सगळी सोय आहे इथे. त्याचप्रमाणे मेडिटेशन हॉल वगैरे पण आहे इथे.
चेअर्स वगैरे लावलेले छान. हे पण इकडे वगैरे आहे छान गार्डन.
आहे मेन व्यक्तित्व निर्माण संस्कार पण करतो आहे. Important rights personal.
तर आरती वगैरे झाल्यानंतर या दिदींनी गायत्री मातेचा प्रसाद म्हणून आम्हाला काही बांगड्या वगैरे दिल्या होत्या, तर ते वगैरे घेतलं. त्यानंतर बाजूलाच ना गौशाला होती, तर तिथे आम्ही सगळे आलो होतो. तर इथे ज्या गायी वगैरे तुम्हाला दिसत आहे ना, तर या सगळ्या दानमध्ये आलेल्या आहे. म्हणजे भरपूर असे दानी लोकं असतात की दानमध्ये गाय वगैरे त्यांच्याच्यानी जे होईल ते आपल्या आपल्या शक्तीनुसार देत असतात. तर हीच आहे ती बाजूची बिल्डिंग, जे गायत्री मातेचं सेंटर मी तुम्हाला म्हटलं ना, तर तेच आहे. आणि बाजूला अगदी हे गौशाला आहे. तर दर्शन वगैरे करून आणि मग सगळा परिसर वगैरे बघून आम्ही घरी आलो होतो. तर त्यानंतर मग आमचा टिफिन वगैरेही बनवायचा होता, कारण रात्री 12ची आता ट्रेन होती. तर मोना ते सगळं काही करत होती. त्यानंतर मी थोडं पॅकिंग वगैरे करायला घेतली होती, जे की इकडे तिकडे सगळं सामान होतं थोडंसं, तर ते सगळं मी पॅक वगैरे करून घेतलं होतं. आणि मग त्यानंतर मग आमची जेवणं वगैरे पण झाली होती आणि थोडं निवांत बसलो होतो आम्ही सगळे बोलत वगैरे. तर आता मग साधारण 10 वाजलेले आहे, तर निघालो होतो आम्ही आता स्टेशनवर जाण्याकरिता, कारण 12ची ट्रेन होती. तर जाता जाता थोडा तेवढाच वेळ होतो ट्रॅफिकमध्ये वगैरे. तर निघालो होतो. तर SMVT या स्टेशनला आम्ही निघालेलो होतो. आणि जसं की Bangalore भरपूर मोठी सिटी आहे, तर त्यामुळे तिथे ना भरपूर स्टेशन्स आहे. तर मोना आणि जावई आम्हाला सोडण्याकरिता रेल्वे स्टेशनवर आलेले होते. श्रवणची ही इच्छा होती, मात्र त्याची दुसऱ्या दिवशी शाळा होती सकाळी, तर त्यामुळे तो त्याला काही आणलेलं नव्हतं, कारण जाता जाता त्यांनाही आता 1 वाजला होता मग घरी. आणि अपेक्षाची इकडे जरा मावशीसोबत लाड वगैरे सुरू होते. आणि शार्प 12लाच ती ट्रेन इथे लागलेली होती, म्हणजे ती ट्रेन तिथूनच बनलेली होती. तर मग रात्री खूप झोप वगैरे येत होती, त्यामुळे रात्री काही मग शूट नाही घेतलं. आणि आता सकाळी भेटते तुम्हाला मी. तर बाहेरचा सगळा व्ह्यू दाखवते. खूप सुंदर होतं, छान जे काही आजूबाजूला सगळं परिसर वगैरे होता. आणि नारळाची झाडं वगैरे बघून ना अगदी कोकणातलीच आठवण येते.
खूप छान वाटत होतं सगळं बाहेरचं वातावरण वगैरे. आणि संडेला ना रात्री 12 वाजता जसं आम्ही ट्रेनमध्ये बसलो होतो, तर मंगळवारच्या सकाळी 3:30 वाजता आम्ही नागपूरला म्हणजे टच झाली होती आमची गाडी वगैरे. तर जोपर्यंत आम्ही Bangalore मध्ये होतो तोपर्यंत अजिबात तिथे पाऊस आलेला नाही. बहुतेक आम्हाला फिरायचं वगैरे होतं त्यामुळे पाऊस सुट्टीवर गेला असेल, कारण त्यावेळी नागपुरात भरपूर पाऊस सुरू होता जेव्हा आम्ही तिथे होतो. कारण Bangalore मध्ये कधीही पाऊस येत असतो, त्याला काही ऋतू वगैरे लागत नाही. अचानक एकदम सडनली चेंज होऊन जात असतं तिथे वातावरण. मात्र आम्ही होतो तोपर्यंत अजिबात तिथे पाऊस आला नाही. मात्र ट्रेनमध्ये बसल्यानंतर मग चेन्नईपासनं ना पाऊस सुरू झालेला होता. तर ही जी नदी तुम्हाला दिसते ना, तर ती आहे कृष्णा नदी. तर खूप मोठं पात्र आहे या नदीचं आणि बघू शकता किती सुंदर दिसतंय ते सगळं काही. तर चला, खूप छान असा आमचा Bangalore चा टूर झालेला होता आणि सगळ्यांनीच आम्ही खूप छान एन्जॉय केलं Bangalore मध्ये. तर तुम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कुठे फिरायला वगैरे गेले का, नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
तर तुम्ही.
तर चला आता इथेच Vlog चा एंड करते. आजचा Vlog कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा Vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.